आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. कसं आहे, ज्या ज्यावेळेस मेळावे किंवा काय झाले तर त्यावेळेस तालुका स्तरावर जे योग्य आहे.
पद्धतीने ही संपूर्ण जे चाकणची युती होणार आहे तुमची, काय एकंदरीत नियोजन आहे तुमचं?
चाकण शहराच्या संदर्भात विषय असा आहे की चाकण शहराचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यामुळं तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायचं आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्षपदासाठी सर्व पक्षांना त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि नगरसेवक या विषयावर आमच्याकडून जे निवडून येण्यास पात्र आहेत त्यांना मशाल चिन्हावर लढवण्याचा आम्ही विचार केलेला आहे.
वरिष्ठांशी याविषयी काय एकंदरीत भूमिका ठरलेली आहे? वरिष्ठांशी काय बोलणं झालं का? कारण दोन्ही शिवसेना आहेत.
कसं आहे, ज्या ज्यावेळेस मेळावे किंवा काय झाले तर त्यावेळेस तालुका स्तरावर जे योग्य आहे त्या भूमिकेतून निर्णय घ्यावेत असं ठरलेलं असल्यामुळं तालुका स्तरावर विधानसभेच्या वेळेस या दोन्ही शिवसेना एकत्र येऊन काम केलेलं आहे. त्यामुळं तशा पद्धतीनं नगर परिषदेला आत्ता निर्णय घेत आहोत आम्ही.
पद्धतीने ही संपूर्ण जे चाकणची युती होणार आहे तुमची, काय एकंदरीत नियोजन आहे तुमचं?
चाकण शहराच्या संदर्भात विषय असा आहे की चाकण शहराचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यामुळं तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायचं आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्षपदासाठी सर्व पक्षांना त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि नगरसेवक या विषयावर आमच्याकडून जे निवडून येण्यास पात्र आहेत त्यांना मशाल चिन्हावर लढवण्याचा आम्ही विचार केलेला आहे.
वरिष्ठांशी याविषयी काय एकंदरीत भूमिका ठरलेली आहे? वरिष्ठांशी काय बोलणं झालं का? कारण दोन्ही शिवसेना आहेत.
कसं आहे, ज्या ज्यावेळेस मेळावे किंवा काय झाले तर त्यावेळेस तालुका स्तरावर जे योग्य आहे त्या भूमिकेतून निर्णय घ्यावेत असं ठरलेलं असल्यामुळं तालुका स्तरावर विधानसभेच्या वेळेस या दोन्ही शिवसेना एकत्र येऊन काम केलेलं आहे. त्यामुळं तशा पद्धतीनं नगर परिषदेला आत्ता निर्णय घेत आहोत आम्ही.
समोर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.